गटातटाच्या राजकारणात काँग्रेस हतबल, उपसरपंच पदासाठी काँग्रेस राष्ट्रवादी भाजपची युती, राष्ट्रवादीचे हबीब पटवेकरी बिनविरोध. वांगी येथे गतवर्षी झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत प्रभाग क्रमांक सहा मधून सतरा जागांपैकी काँग्रेसने लोकनियुक्त सरपंच पदासह चौदा जागांवरती निर्विवाद वर्चस्व मिळवले होते. त्यावेळी सर्वांच्या विचाराने रामचंद्र शिंदे हे बिनविरोध उपसरपंच म्हणून निवडून आले होते. शिंदे यांनी आपल्या ठरलेला कार्यकाळ संपल्यानंतर राजीनामा दिला होता. परंतु राजीनामा दिल्यानंतर काँग्रेस अंतर्गत गटातटाच्या अरेभौकीच्या तिढ्यांचं राजकारण सुरू झालं. एक संघ काँग्रेसला तडा जाऊन राजकारणाला सुरुवात झाली. यामध्ये काँग्रेसला तडा जाऊन आठ सदस्य, काँग्रेसचे भाजपाचा एक सदस्य आणि राष्ट्रवादीचा एक सदस्य प्रथमच मिळाले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या मुस्लिम समाजातील हबीब पटवेकरींची उपसरपंचपदी बिनविरोध निवड केली. वांगी ग्रामपंचायतीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे दोन सदस्य निवडून आलेत. पैकी प्रभाग क्रमांक चार मधील एकाने आपला पाठिंबा दिला नाही, तरी सुद्धा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उपसरपंचपदी निर्विवाद वर्चस्व झाले. आता या सदस्यावर पक्ष काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर काँग्रेस अंतर्गत वाढलेला तणाव आणि राजकीय कुरघोड्या आणि एक संघ कार्यकर्त्यांची फळी पुन्हा एक संघ करण्यासाठी पक्षश्रेष्ठींना कठोर निर्णय घ्यावे लागणार आहे असं वाटतंय. वांगी ग्रामपंचायत स्थापनेनंतर प्रथमच मुस्लिम समाजाला हबीब पटवेकरी यांच्या रूपाने उपसरपंच पदाची संधी मिळाली आहे. आमदार अरुण अण्णा लाड आणि क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरदभाऊ लाड यांच्या मार्गदर्शन तत्वानुसार सर्वांना बरोबर घेऊन सर्वसमावेशक भूमिका घेऊन काम करणार असल्याचं हबीब पटवेकरी यांनी सांगितले आहे. वांगीत राष्ट्रवादीचे हबीब पटवेकरी उपसरपंचपदी बिनविरोध संधी देण्यात आली, तर काँग्रेस नेतृत्वासमोर जाऊन देखील काँग्रेसमधील अंतर्गत कुरघोड्या व राजकीय खेळ्या यांना पक्ष नेतृत्व सुद्धा थांबवू शकलं नाही. स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम यांचे जिव्हाळ्याचे आणि तालुक्यात सर्वात मोठे गाव असणाऱ्या वांगी गावामध्ये पतंगरावजी कदम यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. परंतु गावातील काँग्रेसमधील अंतर्गत हेव्या दैवामुळे शहकटाशहाच्या राजकारणातून राष्ट्रवादीच्या हबीब पटवेकरी यांना संधी मिळाली. वांगीसारख्या संवेदनशील गावामध्ये हबीब पटवेकरी यांना संधी मिळाल्याने येणाऱ्या काळात हे तरुण नेतृत्व वांगीच्या विकासासाठी आमदार अरुण लाड व शरद लाड यांच्या नेतृत्वाखाली विकासाची दूरदृष्टी घेऊ शकते अशी भावना नागरिकांमध्ये आहे. प्रस्थापित व्यवस्थेला पराभूत करून हबीब पटवेकरी यांनी वार्ड नंबर तीन मध्ये मोठ्या ताकदीने लोकांच्या जन आशीर्वादावरती विजय मिळवला होता. माजी आमदार अरुण अण्णा लाड व शरदभाऊ लाड यांच्या विचाराने आणि सहकार्याने येणाऱ्या काळात हबीब पटवेकरी हे वांगीच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात विकासाची गंगा वाहती ठेवण्याचे काम करतील अशी भूमिका सर्वसामान्य नागरिकांमधून व्यक्त होत आहे. कडेगाव प्रतिनिधी, पॉवर मराठी न्यूज. एकच नजर चौफेर खबर, पॉवर मराठी न्यूज.